हॅलो गाय, जियांशचं आईस्क्रीम खायचं चाललेलं आहे आता. जियांशला आईस्क्रीम आणलं होतं, पण त्याने असं चायच्या पेल्यामध्ये सगळं सांडून दिलेलं आहे आणि त्यामध्ये छास पण टाकलेला आहे. असं आहे कशात पण काही मिक्स करून खाण्याची त्याला सवय अशी आहे. आणि आता त्याला मी बोलते, जियांश कॅमेऱ्याकडे बघ, तर त्याची नाटकं सुरू आहेत कशी, नाही करत बोलतोय, नाही बघणार. आणि तिकडे फिरून असा बसलेला आहे तो. आणि इकडे जियांचे पप्पा टी व्ही बघतायत बघा कसे टी व्ही बघण्याचं त्यांना. आणि मग त्यांनी असं बघितलं कॅमेऱ्याकडे, बघू शकता तुम्ही कसं जियांश पण त्यांच्यासारखी कॉपी करायची <laughs> कशी बघा तुम्ही, बघा किती मस्त करते जियांश आमचा. त्याला अशी ॲक्टिंग करायला खूप आवडते. तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये बघतच असाल. आणि इथे आम्ही असं बोल बिडू लावतो, जरा राजकारणाच्या गोष्टी इकडच्या तिकडच्या गोष्टी समजतात म्हणून, त्यासाठी आम्ही असे बोल बिडू चॅनेल लावतो. आणि मग इथे असं काय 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 आम्हाला बातम्या मिळतात. आणि जियांश चाललेलं होतं की हे दाखव, हे दाखव, छास दाखव, मी कसा पितोय छास ते दाखव, हे चाललेलं होतं. मग मी ते पण केलं शूट. आणि जियांश असं पितोय, तो थंड लागते तरी पितोय. आणि मग त्याला घामोळे आलेत ना जास्त प्रमाणात, त्यामुळे आम्ही त्याला असं थंड थंड जे काय असेल ते थंड देतो त्यासाठी. आणि तो साखर आहे ना त्यामध्ये तो मिक्स करतोय, त्याला काही मिक्स होतच नाही आहे, मध्ये मध्ये असं राहते ते साखर. आता या जियांशी ना इतकं छान मस्ती करताना आम्हाला खूप भारी वाटतं, तर आम्ही लगेच मग असं शूट करून टाकतो. म्हणजे कसं मोठ्यापणी त्यालाच बघायला छान वाटेल की बघा आम्ही किती मस्ती करायचो, खेळायचो, कॅमेऱ्यामध्ये यायचो नाही असं त्याला समजेल मोठ्यापणी. मग त्यासाठी आम्ही आता त्याचे व्हिडिओ असे बनवून ठेवतो. मग व्हिडिओ बनवण्यापेक्षा यूट्यूबलाच टाकून टाकतो ना, मग ते सगळ्यांपर्यंत पोचतील. आणि मग सगळी लाईक करा आमच्या व्हिडिओला, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच कमेंट पण करत जावा.